नमस्कार, मी नवनाथ साळुंके, शिवसेना शाखा प्रमुख sastewadi तसेच sastewadi Anandnagar येथील रहिवासी. आज आपण आहात आनंदनगर येथील मुख्य रस्त्यावर. हा मुख्य रस्ता आहे. त्या मुख्य रस्त्याची अवस्था आपण पाहू शकता. हा रस्ता मागील एक वर्षापासून असाच आहे. कित्येकदा आम्ही वारंवार कंप्लीट करूनही इथे मुरुम भरणे किंवा तसं कुठलीही कारवाई प्रशासनाकडून करून करण्यात आलेली नाही. तसेच हा ही ड्रेनेज लाईन आहे. ड्रेनेज लाईनचं काम पूर्ण झाल्यापासून ड्रेनेज लाईन पूर्णपणे बुजवली गेलेली नाही. तसेच ही ड्रेनेज लाईन काम सुरू असतानाच ड्रेनेज लाईनला होल पडलेलं आहे इथं यासमोर आणि ड्रेनेज लाईन पण ब्लॉक झाले चान्सेस आहेत. तसेच ही ही जे लोकेशन आहे, हे लोकेशन आहे जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागच्या बाजूला. तिथेच अंगणवाडी पण आहे. लहान मुलां लहान मुलांची ये जा तसेच नागरिकांची ये जा इथून सतत वर्दळीचा रस्ता आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास हानी पोहोचण्याची शक्यता नाकारता येत नाही इथून. तसेच टू व्हीलर जाता येता घसरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे खूप मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही जी समस्या आहे, ही समस्या वेळोवेळी गाव प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेली, तरी गाव प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली गेली नाही आहे. तसेच त्या समस्येमुळं खूप मोठी अपघात होण्याची शक्यता येत आहे. शाळकरी मुलं आहेत, तिथं शाळा आहे, त्या शाळेची मुलं आहेत, त्यांचा अपघात. तसेच हा मुख्य वर्दळीचा रस्ता आहे गावातील. त्या मुख्य वर्दळीच्या रस्त्याला खूप मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. तरी पण गाव गाव प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नाही आणि ग्रामसभेत हा विषय मांडावा तर ग्रामसभा ही कधी होते हेच गाव गावकऱ्यांना कळत नाही. त्याच्यामुळं ग्रामसभेत हा विषय मांडण्याचा विषयच येत नाही. तरी माझी गाव प्रशासनाला विनंती आहे की की गाव प्रशासनाने लवकरात लवकर आमच्या तक्रारीचं निवारण करून लवकरात लवकर ही समस्या सॉल्व्ह करावी. धन्यवाद.